Maharashtra Urban Cooperative Credit Society व हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालयाची एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवची इयत्ता दहावीची बॅच यांच्या संयुक्त विद्यमाने दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षीच उत्तीर्ण झालेल्या इयत्ता दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा गुरुवारी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ व पुस्तक देऊन करण्यात आला.
Maharashtra Urban Cooperative Credit Society व हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालयाची एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवची इयत्ता दहावीची बॅच यांच्या संयुक्त विद्यमाने दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षीच उत्तीर्ण झालेल्या इयत्ता दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा गुरुवारी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ व पुस्तक देऊन करण्यात आला. यावेळी उपस्थित दहावी व बारावीतील गुणवंत विद्यार्थी व पालकांना उपविभागीय अधिकारी डॉक्टर सचिन खल्ला यांनी मार्गदर्शन केले. ते म्हणाले की पालकांनी आपल्या इच्छा आकांक्षा मुलांवर न लादता त्यांच्या ध्येयानुसार त्यांच्या करिअरची निवड करून द्यावी. तसेच विद्यार्थ्यांनी सुद्धा अभ्यासात नियोजन करून परिश्रम करावे असे म्हणाले. प्रमुख पाहुणे म्हणून गुरुवर्य प्रभाकर खेडकर, गटशिक्षण अधिकारी तानाजी भोसले, पोलीस निरीक्षक कुंदनकुमार वाघमारे, भारतीय स्टेट बँकचे शाखा व्यवस्थापक विजय गोयल, बहिर्जी विद्यालयाचे मुख्याध्यापक प्रवीण शेळके, सहकार अधिकारी के एस दुधमल, डी एल डुकरे यांच्यासह या कार्यक्रमास पालक, विद्यार्थी व नागरिकांची उपस्थिती होती.